How to improve sex appeal. Sex appeal means तुम्ही अपोजिट जेंडरला खूप अट्रॅक्टिव्ह वाटाल. Number one, deep voice. Studies prove करतात की कोणाची पण डीप व्हॉइस ऐकता जर तुम्ही त्याचा चेहरा नाही जरी बघितला तरी पण आपल्या माइंडमध्ये त्याची इमेज काही यासारखी बनते, एका योद्धाची, ज्याकडे जास्त मसल मास असेल, ज्याची उंची असेल, कारण deep voice means higher testosterone. तर how to get deeper voice? Om chanting करून किंवा अम चॅन्टिंग करून एकदा करून बघा पंधरा वीस मिनिटांपर्यंत. नंबर टू, स्टबल बियर्ड म्हणजे छोटी छोटी दाढी. जर तुम्हाला अख्ख्या फेसवर अशी बियर्ड येते तरच ठेवा, अदरवाईज तुमच्यावर क्लीन शेव लुक चांगला दिसेल. जर तुमच्या चेहऱ्यावर तशी छोटी छोटी बियर्ड असेल तर you will look more attractive, just like Zayn Malik. तर ही बियर्ड कोणाकोणाला सूट नाही होत, पण तुम्ही एकदा ट्राय करून बघा. Number three, muscles. Muscles तर कोणाला नाही आवडत, बट मेक शुअर तुम्ही फिमेल गेजवर फोकस कराल. तर लिंक इन डिस्क्रिप्शन आणि मी मसल्सवर पण एक व्हिडिओ बनवली आहे, त्याची पण लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. Number four, thick and masculine neck. जितकी मोठी नेक असते तितकेच मुलींना मुलं आवडतात सेक्शुअली. याचं पण कारण असेल की जितकी मोठी नेक तितकाच हाय टेस्टोस्टेरॉन आणि जर तुम्हाला पंच पडतो तर तुम्ही इझिली नॉकआउट नाही होत, कारण नेक सगळं सहन करते. Number five, wide shoulders, thin waist. बघा, जर मुलांना मुलींमध्ये कोणता बॉडी टाईप आवडतो तर तो असतो wide waist and narrow shoulder, narrow ribcage. आणि मुलींना मुलांमध्ये आवडतो wide shoulders plus thin waist. तर यासाठी तुम्ही तुमचा शोल्डर्सच्या आजूबाजूला Muscles वाढवू शकता आणि कंबरीची फॅट कमी करू शकता. तर शोल्डर वर्कआउट करा आणि फॅट लॉस करा. Number six, height. तर हाईटवर मी एक प्लेलिस्ट बनवली आहे, तुम्ही चेक करू शकता. तर आजसाठी इतकंच. Stay strong.